मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनामध्ये आपले ध्येय आपल्याला पार पाडायचे आहे आणि जेव्हाही आपले ध्येय हे आपल्याला पूर्ण करायचे असते तेव्हा नक्कीच आपण पायरी पायरीने समोर जात असतो. पण बरेचदा जीवनाबाबतीत असे घडून येते की आपण कुठे चाललो आहे, आपल्याला काय करायचे आहे हेच आपल्याला माहिती नसते. मित्रासोबत बरेचदा आपण गोष्टी करत असतो, पण ठरलेल्या विषयावर आपण चर्चा करत नसेल तर नक्कीच तो विषय भरकटला जाऊ शकतो. नेमका विषय काय आहे आणि कोणत्या अनुषंगाने आपल्याला बोलायचं आहे आणि त्यातून आउटपुट काय आहे हे जर माहिती नसेल तर नक्कीच त्यावर अतिशय चांगल्या पद्धतीने चर्चा होऊ शकत नाही आणि त्यातून आउटपुट निघू शकत नाही. मित्रांनो, तसेच एखादा रस्ता किंवा गाव शोधण्याचे सुद्धा आहे. आपण जर ठरवलेच नाही की त्या ठिकाणी त्या गावाला आपल्याला जायचं आहे, हे जर आपल्या मनात नसेल, डोक्यात नसेल तर नक्कीच आपला रस्ता आपण भरकटत जाऊ. आपण फक्त चालत राहणार, पण आपण ठरवलेले नसेल की आपल्याला नेमके त्याच गावाला जायचे आहे तर नक्कीच आपण कधीही त्या गावापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणजेच आपण कुठलेही कार्य करण्याआधी आपल्याला काय करायचे आहे, आपले ध्येय काय आहे हे ठरवणे खूप महत्त्वाचे आहे. तरच आपण जीवनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने कमीत कमी वेळेमध्ये आपले ध्येय हे पूर्ण करू शकू. मित्रांनो, जीवनाला अतिशय अशाच पद्धतीने बघणं आपण शिकलो पाहिजे. मित्रांनो, आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, यशस्वी आणि आनंदी होण्यासाठी आपल्याला खूप खूप भरभरून शुभेच्छा.